Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती ही नाश्त्याची किंवा आपल्याला जेवणाबरोबर चपाती खायचा कंटाळा आला असेल तर आपण ही रेसिपी बनवू शकतो. मोस्टली नाश नाश्त्यासाठी आपण हा पदार्थ बनवतो. आता काय माहिती आहे, थंडी चालू आहे, थंडीमध्ये मेथी ही भरपूर प्रमाणात येते आणि मेथीचे आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण पदार्थ बनवत असतो, वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवत असतो, म्हणजे स्नॅक्स आपण बनवत असतो. मुलं जास्त करून मेथी खायला मागत नाही, पण मेथी ही पौष्टिक असते आणि श शरीराला खूप चांगली असते, पण काही मुलं आपलं खात नाही. मग अशा प्रकारे काही नाश्ते तुम्ही बनवून दिलात तर मुलं हमखास खातात आणि मेथी आपल्या मुलांच्या पोटात जाते. त्यामुळे आता आपण जे हे प्रकार आपण ब बघणार आहोत मेथीचे, तर एक प्रकार तर तुम्हाला दाखवला आहे मेथी वडा, मेथीचे लाडूही मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता जो आपल्याला हा प्रकार बघायचा आहे नाश्त्याचा, तो आहे मेथी थेपला. हे जास्त करून गुजराती लोकं बनवतात, पण आपणही महाराष्ट्रीयन लोक बनवतो. थेपले किंवा तुम्ही परोठा म्हणा, दोन्ही म्हणू शकता मेथीचे. तर ते आपल्याला आता आज बनवायचं आहे. आणि त्या रेसिपीकडे वळण्याच्या अगोदर जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील आणि तुमच्यामुळे मी माझं चॅनल पुढे नेऊ शकेन. तर त्यासाठी तुम्ही कंजूसी थोडीही करू नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि काय काय आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि कशी रेसिपी आपल्याला तयार करायची आहे. तर सर्वप्रथम ही मी एक जुडी मेथी घेतलेली आहे आणि चांगली बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यात टाकायचं आपल्याला हे एक मोठा बाऊल मी एक घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि एक छोटी वाटी मी घेतलेलं आहे चण्याचं पीठ. हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी किंवा म्हणजे पाच सहा चमचे पकडा किंवा एक छोटी वाटी असं दही पकडा, आपल्याला दही टाकायचं आहे. फ्रेश दही असेल तर उत्तम, आंबट दही शक्यतो टाकू नका, फ्रेशच दही टाका. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये ऑल मसाले, जे तुमच्याकडे मसाले अवेलेबल असतील ते मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल आहेत ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहेत. आता हे मी टाकलं आहे आलं लसूण पेस्ट. याच्यामध्ये आलं लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना अशी मी पेस्ट बनवलेली आहे, ती पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. प्रत्येकी एक एक म्हणजे माझे चो चम्मच छोटे आहेत त्याप्रमाणे मी एक एक चमचा हळद, मालवणी मसाला, काळा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धणे जिरे पावडर, थोडासा गरम मसाला असं मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
आणखीन थोडेसे टेस्टी होण्यासाठी तुम्ही पावभाजी मसाला किंवा किचन किंग मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता की जेणेकरून टेस्ट खूप छान अशी येते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे चार ते पाच चमच तीळ. थंडीमध्ये हमखास तीळ हे खाणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला खूप पौष्टिक असं शरीराला पदार्थ मिळतात. आणि तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे तुम्ही तीळ तिळाचा वापर भरपूर प्रमाणात केलात तरी खूप चालून जाईल. आता आपल्याला हे आधी पाणी ॲड करायचं नाही, कारण मेथी आपण धुवून घेतो आणि मेथीमध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं आणि पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे शक्यतो आधी पाणी टाकायचं नाही. आणि दही आपण टाकलेलं आहे त्यामुळे ओलावा हा असतोच. जर आपल्याला लागलंच तरच आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि घट्ट असं पीठ आपण मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीसाठी मळून घेतो तसं. आता ह्याचे गोळे करून आपल्याला पातळ जसं चपात्या आपण करतो तशाच आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि आपल्याला शेकून घ्यायचे आहेत तव्यावरती. तर अशा प्रकारे जेवढे आपण चपातीसाठी गोळे करतो त्याप्रमाणेच आपल्याला गोळे बनवायचे आहेत आणि आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मी गोळे बनवून घेते आणि आपण लाटायला सुरुवात करूया. तवा ऑलरेडी गरम झालेला आहे. तवा गरम गरम असतानाच आपल्याला त्याच्यावरती हे थेपले आपल्याला टाकायचं आहे, तर चांगले शेकून निघतील. पिठावरती लाटून घ्यायचे चांगल्या प्रकारे. तुम्ही हे थेपले बनवताना गोल किंवा त्रिकोणी असेही बनवू शकता, तुम्हाला जो आकार आवडत असेल चौकोनी तसे पण करू शकता. आता आपल्याला हे शेकून घ्यायचे. शेकवल्यानंतर तुम्हाला तेल लावायचं असेल तेल लावू शकता, बटर लावायचं असेल बटर लावू शकता किंवा तूप लावायचं असेल तर तूप तुम्ही लावू शकता. जे तुम्हाला चांगलं वाटत असेल, जे तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यावरती लावून घ्यायचं आहे आणि खाण्यासाठी सर्व करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले थेपले तयार होत आहे. थेपले म्हणा किंवा पराठे म्हणा, पराठे पण आपण अशा पद्धतीनेही बनवतो किंवा स्टफिंगचे पराठे बनवायचे असेल तर आपल्याला मेथीची भाजी ही आधी बनवून घ्यावी लागते आणि मग स्टफिंग करून आपल्याला पराठे बनवायचे असतात. स्टफिंग न करता जर पराठे करायचे असेल तर अशा पद्धतीने केले तरी तुम्ही काही हरकत नाही. तर चांगले शेकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सर्व थेपले तयार झालेले आहेत. हे तीन ते चार दिवस असेही टिकतात आपले बिना फ्रीजचे. तर तुम्ही नाश्त्यासाठी किंवा बाहेर जाणार असेल तर हे रेसिपी तुम्ही हमखास बनवू शकता. आता हे मी दह्याबरोबर सर्व केलं आहे, तुम्ही चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर, मिरचीच्या लोणच्याबरोबर असं तुम्ही सर्व करू शकता. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. बघा कसे मऊसूत आणि सॉफ्ट असे आपले थेपले तयार झालेले आहेत आणि खाण्यालाही खूप टेस्टी आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.